आज मंचर येथील गरुडझेप बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन मंचर नगरपंचायत सभागृहात पार पडले. संस्थेची स्थापना दोन हजार सात साली होऊन गेल्या अठरा वर्षात संस्थेने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवलेले आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे मंचर नगरपंचायतचे मुख्याधिकारी गोविंद जाधव, रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य उदय शिवाजीराव पाटील, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष बाळासाहेब बानखेले, मंचरचे माजी आदर्श सरपंच दत्ता गांजाळे, लाला बँकेचे चेअरमन युवराज बानखेले, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष प्रशांत बागल, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब खानदेशे, धर्मवीर संभाजी पतसंस्थेचे चेअरमन सीताराम लोंढे, खरेदी विक्री संघाचे संचालक अरुण लोंढे, माजी सरपंच कैलास गांजाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण बानखेले, शरदराव शिंदे, उत्तमराव भेके, उद्योजक शेखर घुले, विशाल वाबळे, अमोल शेलार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणेशाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक राजाराम बानखेले म्हणाले की गरुडझेप संस्थेचे कार्य निश्चित समाजाला प्रेरणादायी व दिशादर्शक ठरणार आहे. संस्थेने शिक्षण, आरोग्य, पर्यावरणाला केंद्रबिंदू मानून उपक्रम राबविले आहे. संस्थेचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते गणेश खानदेशे व ॲडव्होकेट कुणाल बानखेले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारिणीचे काम चांगले असल्याने समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. संस्थेने तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये सुवर्णप्राश ड्रॉप, रक्तगट, हिमोग्लोबिन, दंत व बालरोग तपासणी शिबिर घेतले आहे. तालुक्यात मधुमेह व उच्च रक्तदाब तपासणी शिबिर, वृक्षारोपण, रुग्णांना फळे वाटप, अनाथ मुलांना मदत, विविध स्पर्धांचे आयोजन, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, महिला सबलीकरण मेळावा, विविध क्षेत्रात कार्य केलेल्या व्यक्तींचा गुणगौरव असे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम राबवले आहेत. त्यामुळे संस्थेचा निश्चितच पुणे जिल्ह्यात नावलौकिक आहे. यावेळी गरुडझेप बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश खानदेशे, मंचर नगर पंचायतचे मुख्याधिकारी गोविंद जाधव, रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य उदय शिवाजीराव पाटील, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष बाळासाहेब बानखेले, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब खानदेशे यांची भाषणे झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गरुडझेप दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी संग्राम सावंत, हर्षवर्धन खानदेशे, गणेश वायाळ, सलीम इनामदार, संजय चिंचपुरे, रामदास बडे, ज्ञानेश्वर खानदेशे गुरुजी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गरुडझेप संस्थेचे सचिव ॲडव्होकेट कुणालप्पा बानखेले, संचालक तुषार थोरात, जालिंदर जाधव, ओमकार मुळे, जितेंद्र पोखरकर, मिलिंद बानखेले, ॲडव्होकेट सुदाम मोरडे, कालिदास गांजाळे, प्रतीक थोरात भक्ते आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन मिथुन पांचाळ यांनी केले, तर शेवटी सर्वांचे आभार संस्थेचे सचिव ॲडव्होकेट कुणालप्पा बानखेले यांनी मानले. स्टार मराठी डेली न्यूजकरिता संपादक सचिन वायाळ, बातमी मंचर, पुणे.